बघा, आज आपण कोबीचे भजे बनवणार आहे. त्यासाठी इथं मी कोबीचा गड्डा घेतलाय, आपण किसून घेणार आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अद्रक घेतल्या, अर्धा अर्धा चमचा जिरे घेतलेत, कोथिंबीर घेतली, पाच सहा मिरच्या घेतल्या. बघा, आता आपण याचं पूर्ण वाटण करून घेऊ. बघा, इथं कोबी मी स्वच्छ धुवून घेतली. आता आपण एक चमचा भरून त्याच्यामध्ये रेड चिली टाकतोय. बघा, एक चमचा आपण रेड चिली टाकतोय आणि एक चमचा आपण सोया सॉस टाकतोय. बघा, इथं हळद एकदम थोडीशी टाकतोय आपण आणि इथं वाटण केलेलं हा सगळा मसाला आपण याच्यामध्ये घालतोय. बघा, इथं मी अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर घेतले आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं. बघा, आता ही कोथिंबीर पण आपण याच्यामध्ये घालतोय आणि हे कॉर्नफ्लोअरचं पीठ आहे, जसं लागलं तसं थोडं थोडं घालून आपण मळून घेतोय. हे थोडंसं घालायचं, तांदळाचं पीठ थोडंसं घालायचं. बघा, आपण मीठ घालतोय चवीनुसार. बघा, आपण पाणी नाही घातले, असंच मळून घेतले. आता आपण हे तळून घेऊया. बघा, आपलं तेल तापले, आपण आता असे गोळे सोडतोय त्याच्यामध्ये. बघा, आपण सोडून दोन तीन मिनिटं असेच राहून द्यायचे, मग त्याला हलवायचं. बघा, असे थोडे वरती येतील, मग हलवून घ्यायचं, चांगलं भाजून घ्यायचे ते. चार पाच मिनिटं आपण पूर्ण तेलातच असं तळून द्यायचे. बघू शकता तुम्ही, अशा कलरवर झाले का आपण काढून घ्यायचे. आता पूर्ण सहा सात मिनिटं आपण तळून दिले त्यांना. बघा, आपण अशाच प्रकारचे आता सगळे पण काढून घेणार आहे. बघू शकतात, आपले सगळे तळून झालेत, एकदम कुरकुरीत असे झालेत. बघा तुम्ही, आवाज पण कसा एकदम येतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.